आता जिल्हा बँकेमध्ये मुळातच 1000 कर्मचाऱ्याचा स्टाफ कमी आहे आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्याला जी काही सेवा अपेक्षित असते ती सेवा काही कुठल्या प्रकारची मिळत नाही. म्हणून आम्ही आज 700 लोकांची भरतीची प्रक्रिया सुरू केली. परंतु सुरू करताना राज्याच्या सरकारने ज्या काही 10 कंपन्या नियुक्त केल्या, त्या 10ही कंपन्याला आम्ही पत्रव्यवहार केला होता, त्यांना का निमंत्रित केलं होतं, बोलवलं होतं. परंतु 10पैकी फक्त दोनच कंपन्या त्याच्यात सहभाग घेतला आणि त्या आल्या. इतर कंपन्या म्हणल्या, आम्हाला 2-2 वर्ष आम्हाला भरती आमच्या माध्यमातून काही होऊ शकत नाही, आम्ही शासनाच्या अनेक ठिकाणच्या भरत्याची प्रक्रिया चालू असल्यामुळे आम्हाला शक्य नाही. पण दोन या कंपन्यातून आम्ही त्याचं निगोशिएशन केलं आणि निगोशिएशन करून त्या कंपनीला आम्ही प्रत्यक्ष आज काम दिलेलं आहे. आणि जी काही भरती होणार आहे ती सगळी ऑनलाईन होणार आहे, त्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं वेगळं काही घडणार नाही. पण जर घडायचं असेल तर तुमच्यासारखे मीडिया पत्रकार लक्ष ठेवून राहा आणि मग जर कदाचित ह्या गोष्टी जर घडल्या तर मग तुमच्या काही निदर्शनात आल्या तर तिचे काही गोष्टीची शहानिशा करा. आता बरेच आपण पाहतो का प्रत्येक भरतीमध्ये जर पाहिलं तर एजंटची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये झाली. काही असे एजंट असतील, नेते मंडळीचे पुढाऱ्याचे नावं सांगतात का मी त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं, ते म्हणले का बा असं असं करा आणि मग आमच्याकडं द्यायची व्यवस्था करा. अशा पद्धतीने काही घटना घडत असतात, पण प्रत्यक्ष शहानिशा करण्याची आवश्यकता आहे. ही जी काही उद्याची भरती प्रक्रिया ही पारदर्शकपणे पार पडणार आहे आणि जो निकषात नियमामध्ये बसेल, जो परीक्षेमध्ये पास होईल, त्याचा डेटा योग्य असेल, अशाच त्या कार्यकर्त्याला अशाच त्या ठिकाणी जे काही सहभाग घेतील त्या सदस्य सभासदाला त्याच्यामध्ये संधी प्राप्त होईल.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.